वैराग येथील सौ सुवर्णलता गांधी महाविद्यालयात 'योगाचे आरोग्य व्यवस्थापनामध्ये योगदान' या विषयावर दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी एकदिवसीय राष्ट्रीय चर्चासत्र संपन्न झाले. यावेळी उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून स्नेहल पेंडसे, प्राध्यापिका, योगशास्त्र विभाग, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठ या उपस्थित होत्या. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शकील शेख होते. यावेळी मंचावर बीजभाषक डॉक्टर पासोडी एम एस, संचालक, शारीरिक शिक्षण विभाग, गुलबर्गा विद्यापीठ कलबुर्गी, तसेच वैराग येथील अमोल भूमकर, सूर्यकांत उंडाळे, समन्वयक, संत नामदेव योगा अभ्यास केंद्र वैराग, तसेच संजय भूमकर, माजी उपनगराध्यक्ष, वैराग नगरपंचायत वैराग, प्राचार्य डॉक्टर कांबळे ए जी, शिक्षणशास्त्र महाविद्यालय बार्शी, प्राचार्य डॉक्टर लांडगे, शिक्षणशास्त्र महाविद्यालय बार्शी हे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे स्नेहल पेंडसे यांनी योगा या विषयावर विविध बाजूने सविस्तर चर्चा केली. योगा हा जीवनाला एक अर्थ मिळवून देतो असं प्रतिपादन केले. बीजभाषक डॉक्टर पासोडी एम एस यांनी शारीरिक आणि मानसिक आरोग्य योग्य ठेवायचे असेल, योग महत्त्वाचा आहे हे सांगून उपस्थितीकडून प्रात्यक्षिक करून घेतले. दुसऱ्या सत्रात सूर्यकांत रोळशे यांनी योग हा जागतिक पातळीवर पोहोचल्याचे सांगून नित्य योग करावा असे आवाहन केले. यावेळी अध्यक्ष असलेले अमोल भूमकर यांनी योगाला असाधारण महत्त्व असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी डॉक्टर कांबळे एजी यांनी योगाचे महत्त्व अधोरेखित केले. शेवटी अध्यक्षीय समारोप करताना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शकील शेख यांनी उपस्थित समुदायाला नियमित योग करून शारीरिक व मानसिक आरोग्य टिकवण्याचे आवाहन केले. तीन सत्रामध्ये घेतलेल्या या चर्चासत्रात अनेक प्राध्यापक, संशोधक, विद्यार्थी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या चर्चासत्रासाठी चाळीस शोध निबंध प्राप्त झाले असून ते राष्ट्रीय नियतकालिकांमधून प्रकाशित करण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य मकरंद भुजबळ, सूत्रसंचालन डॉक्टर देविदास शिंदे यांनी केले, तर आभार डॉक्टर विजयकुमार पुकाळे यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. Bureau report, P K News, Vairag.